Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. पायरी एकीकडे,दरवाजा दुसरीकडं, ड्रायव्हरने दाखवली ST बसची अवस्था. काय आहे व्हायरल व्हिडिओ, जाणून घेऊया सविस्तर. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. सध्या एक ST चालकाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यात त्याने STमध्ये चढण्याच्या प्रक्रियेवरील आपली व्यथा हसत हसत मांडली आहे. व्हिडिओमध्ये ST केबिनमध्ये चढण्यासाठी टप्पे बनवले गेले आहेत, पण गाडीचा दरवाजा एका बाजूला आणि चढण्यासाठीचे टप्पे दुसऱ्या बाजूला असल्यामुळे ST चालकाने व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्न विचारला, आता मी गाडीत चढू कसा? त्याच्या या मजेशीर प्रश्नामुळे व्हिडिओला सोशल मीडियावर मोठी लोकप्रियता मिळाली आहे. ST ड्रायव्हरने एक गमतीशीर व्हिडिओ बनवत आपल्या समस्येला वाचा फोडली आहे, ज्यामुळे अनेकांना डोक्यावर हात मारायला लागले. व्हिडिओमध्ये ड्रायव्हर STच्या चढण्याच्या अजब परिस्थितीवर बोलतो आहे. विशेषतः शिवशाही गाड्यांबद्दल त्याच्या या व्हिडिओने सोशल मीडियावर चांगलीच धूम माजवली आहे. व्हिडिओ पाहून लोक विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहेत आणि अनेकांनी हे अजब डोकं कोणाचं असा सवाल विचारला आहे. व्हिडिओमध्ये ST चालक हसत हसत सांगत आहे की पायरी एका बाजूला आणि दरवाजा दुसऱ्या बाजूला बसवला आहे. त्याने मजेशीर पद्धतीने प्रश्न विचारला, आता या पायरीवरून गाडीत कसा चढू? जरी चालकाने हसतमुखाने यावर सवाल केला असला तरी ST महामंडळाला या प्रकारावर गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. ड्रायव्हरने उठवलेला मुद्दा ST गाड्यांच्या डिझाईनमुळे प्रवाशांना होणाऱ्या समस्यांचा दर्शक आहे. हा व्हायरल व्हिडिओ ट्विटर या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. आत्तापर्यंत अनेक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात लाईक आणि कमेंट केल्या जात आहे. हा व्हिडिओ हळूहळू मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. यावर एका युजरने कमेंट केली आहे, बस गमतीशीर बनवली आहे, उगाच ड्रायव्हरला दोष देऊन काय फायदा. या कमेंटने लोकांच्या आणखी विविध तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. एकंदरीतच बस बनवताना काही चूक झाली का? एकंदरीतच हे जे बसचं डिझाईन आहे हे बनवत असताना चालकाने खरंच गाडीत चढायचं कसं ह्याचा विचार बस बनवणाऱ्या कंपनीने केला का, हा देखील प्रश्न आता नेटकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. आता आपण हा व्हिडिओ नेमका हा जो ड्रायव्हर आहे ज्याने हा व्हिडिओ बनवलेला आहे किंवा ज्या ड्रायव्हरचा हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे तो काय म्हणतोय हे आपण ऐकणार आहोत.
चढत आहे बघा. आता मी पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा. मी आता कसं चढत आहे गाडीमध्ये. आता बघा, एक, दोन. आता मी कुठं चढू? आता सांगा, मी गाडीत कुठं चढू? तुम्हीच सांगा आता ते नेमकं कसं चढू सांगा, तुम्हीच द्या न्याय द्या.
दरवाजा.
आता मी या पायरीवरून कसा वर चढू सांगा आता.
दरवाजा खोलला.
वारे बॉडी कॅबिन. आणि आता इकडून इकडून या दरवाजा आणि इकडून चढायचं. कसं चढायचं? आणि पायऱ्या बनवल्यात इकडून. कुठं चढू मी आता सांगा तुम्ही. या पायरीवरून मी कुठं जाऊ सांगा. या पायरीवरून मी कुठं चढू सांगा आता.
दरवाजा खोल. दरवाजा खोल, दरवाजा, दरवाजा खोल.
आणि दरवाजा इकडे आहे. आता या पायरीवरून इकडे मी कसा येऊ? इथून चढू, इथून इथून वर चढू. वारे बॉडी कॅबिन.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याही मनात प्रश्न निर्माण झाला आहे का की ह्या ड्रायव्हरने किंवा तुम्हाला जर बसमध्ये चढायचं असेल आणि जर तुम्ही या ड्रायव्हरच्या जागेवर असाल तर कसं चढाल? एकंदरीतच अत्यंत गंभीर विषय आहे हा आणि याकडे या ड्रायव्हरने खरंच लक्ष वेधलेलं आहे. ST महामंडळ आणि प्रशासनाने वेळीच या गंभीर बाबीची दखल घ्यावी अशी देखील प्रतिक्रिया नेटकऱ्यांकडून उमटत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.